नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील पाच दिवस राज्यात पाऊस कसा राहू शकतो याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात गेल्या दहा दिवसांपासून हलका का होईना पण होत असलेल्या पावसाचा जोर नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्यात व पेठ, सुरगाणा, कळवण, सटाणा, मालेगाव आणि देवळा तालुक्यात अजूनही कायम आहे. पण रविवारपासून पावसाचा जोर काहीसा कमी होत असला तरी मध्यम पावसाची शक्यता टिकून आहे. तर पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात तसेच दक्षिण नाशिक जिल्ह्यातील सिन्नर, दिंडोरी, निफाड, येवला, नांदगाव आणि चांदवड तालुक्यात दहा जुलैपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाढली आहे. मराठवाड्यात दहा जुलैपर्यंत जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात मध्यम तर छत्रपती संभाजी आणि बीड जिल्ह्यात किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. कोकण व विदर्भात जोरदार पावसाचे सातत्य जरी टिकून असले तरी वातावरणीय प्रणाल्यांच्या प्रमाणात अपेक्षित अतिजोरदार पाऊस जाणवत नाही. विदर्भातही मध्यम पाऊस सध्या जाणवत आहे. येत्या पाच दिवसात या ठिकाणी जोरदार पावसाची अपेक्षा आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तसेच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता. महाराष्ट्रात सध्या व्यापक जोरदार पाऊस न होता भाग बदलतच मध्यम पाऊस होत आहे. काही जिल्ह्यात अजूनही चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे, परंतु आता देशाच्या मध्यावर स्थापित झालेला मुख्य मान्सूनने आज त्याच्या सरासरी जागेपासून अधिक दक्षिणेला जोपर्यंत सरकत नाही तोपर्यंत नद्या खळखळून धरणात आवक वाढणार नाही. अर्थात ही शक्यता या जुलै महिन्यात घडून येऊ शकते. एम जे ओ आणि महाराष्ट्रातील पावसाचा संबंध आहे का? तर एम जे ओ अर्थात मॅडन ज्युलियन ऑसिलेशनचे विषुववृत्तीय मार्गक्रमणातील वारी सध्या भारत देश समृद्धीय क्षेत्रातून सत्तावीस जून ते दहा जुलै दरम्यान मार्गस्थ होत आहे. त्याची बळकटी दाखवणारा अँप्लिट्यूड एकच्या आसपास आहे. एम जे ओच्या या वारीचे जेव्हा सत्तावीस जूनला अरबी समुद्रातून प्रयाण झाले तेव्हा मरगळलेला मान्सून सक्रिय झाला. तो सह्याद्रीचा घाट चढला आणि घाटमाथ्यासह संपूर्ण महाराष्ट्रात सत्तावीस जूनपासून तो मध्यम पाऊस देत आहे. एम जे ओच्या या वारीने सध्या बंगाल उपसागरात प्रवेश केला आहे. मान्सूनच्या बंगाल उपसागरीय शाखेलाही त्यामुळे बळ मिळू लागले व मराठवाड्यात सहा जुलैपासून तर विदर्भात आजपासूनच पावसाचा काहीसा जोर वाढण्याची शक्यता निर्माण झाली. त्याचबरोबर उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल व आसामकडील सात राज्यात दहा जुलैपर्यंत अतिजोरदार ते अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यताही त्यामुळे जाणवत आहे. मान्सूनने देश काबीज केल्यामुळे देश मध्यावरचा पूर्व पश्चिमी मुख्य मान्सूनी आज सरासरी जागेवर तसेच अरबी समुद्रातील पश्चिम किनारपट्टी समोरील दक्षिणोत्तर तटीय आज स्थापित झाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातही मराठवाडा वगळता दहा जुलैपर्यंत एम जे ओ व मान्सूनच्या तसेच तटीय अशा दोन्ही आसामुळे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवते.